फुलंब्री तालुक्यातील फुलंब्री सिल्लोड रोडवर एकाच रात्री झालेल्या तीन अपघातामध्ये एक ठार तर तीन जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. या अपघातातील जखमींवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. फुलंब्री सिल्लोड रोडवरील वाघलगाव फाट्याजवळ कार आणि मोटरसायकलच्या अपघातात नितीन रामदास गाडेकर हे जागीच ठार झाले असून हा अपघात दुपारी एक वाजेदरम्यान घडला आहे. तर छत्रपती संभाजीनगरहून सिल्लोडकडे जात असताना बिल्डा मठपाटीजवळ रोडचे काम सुरू असून या ठिकाणी वळण रस्ता करण्यात आला असून त्या ठिकाणी रस्त्यावर मातीचा गंज टाकलेला असून याचा अंदाज न आल्याने अनेक छोटे मोठे अपघात घडत असून या रस्त्यावर टाकलेल्या गंजावर जोरात आदळून दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. ऋषिकेश समाधान गवळी आणि आराध्या नितीन शिंदे असं जखमी झालेल्या व्यक्तींचे नाव आहे. हा अपघात रात्री पावणे अकरा वाजेच्या सुमारास घडला असून पुन्हा रात्री बारा वाजेच्या सुमारास याच ठिकाणी जयसिंग पवार यांचा देखील अपघात झाल्याने त्यांना गंभीर मार लागला असल्याने पुढील उपचारासाठी त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून वरील सर्व अपघातातील जखमींना महात्मा फुले क्रीडा मंडळाच्या रुग्णवाहिकेतून विजय देवमाळी यांनी रुग्णालयात दाखल केले आहे. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.